एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. सदावर्ते हाकेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. सदावर्ते हाकेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. एक मराठा, लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादा पाटील यांचं जे आमरण उपोषण 29 तारखेपासून मुंबईमध्ये आझाद मैदानावर होत आहे, त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी, त्यांना सहकार्य करण्यासाठी आगळगावमधून 150 मराठा सेवक हे मुंबईच्या दिशेनं आज निघत आहेत. ते सर्वांनी यामध्ये सहकार्य करावं, सगळ्यांनी चालावं अशी विनंती आगळगावकरांच्या वतीनं मी सर्वांना करीत आहे.
नमस्कार. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज आगळगावमधनं 10-15 गाड्या निघालेल्या आहेत. जवळजवळ 150 लोक मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आपल्या महाराष्ट्राचं दैवत म्हणायला अडचण नाही, कारण त्यांनी स्वतःच्या जीवाचं रान करून आपल्यासाठी खूप कष्ट घेतलेलं आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण फक्त निघालेलो आहे. त्यांच्या इतकं कष्ट तर आपण घेऊ शकत नाही. यातनं मला आता एकच सांगायचं आहे, ते वेल्डिंग करून चष्मा घातलेला आणि हाके, आमची विनंती आहे की तुम्ही गर्दीत फक्त थांबू नका, नाहीतर एवढ्या गर्दीत तुम्ही चेंगरल्याशिवाय राहणार नाही.